खरं तर आपल्या अवतीभोवती असंख्य प्रेक्षणीय स्थळे असतात, परंतु आपल्याला त्यातील माहितीच नसते. अशाच एका प्रेक्षणीय स्थळाबद्दल जाणून घेण्याचा हा केला गेलेला प्रयत्न. सोलापूर जिल्ह्यातील सर्वात उंच ठिकाण माळशिरसपासून अवघ्या दहा किलोमीटरवर अंतरावरती गोरटवाडी आहे. म्हणजे गारवाड तरंगफळ गोरटवाडी या रोडवरती तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर यातील सर्वात मोठी टेकडी ही असणार आहे. या उंच टेकडीवरती एक पिरॅमिड आकाराचे मंदिर आहे. ते सुळकाई माता मंदिर हे ब्रिटिश काळामध्ये बांधले गेलेले मंदिर होते. कॅप्टन मल्हारी चिकटे यांनी बांधले गेलेले होते, जे मूळ गारवाड या गावचे होते. दोन हजार पाच साली माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला, मंदिराच्या सुधारणा केला केल्या, त्याचबरोबर मंदिर प्रेक्षणीय स्थळ असं बनवलं. अगदी गर्दीपासून दूर, शांत, हिरवेगार असे हे ठिकाण. टेकडीवरती गेल्यानंतर वरून खाली पाहिल्यानंतर अतिशय निसर्गरम्य, हिरवेगार, मस्त, शांत, थंड हवा असणारे ठिकाण वाटते आणि विलोभनीय निसर्ग सौंदर्य आपल्याला दिसते. टेकडीवरती गेल्यानंतर वरून खाली पाहिल्यानंतर अतिशय निसर्गरम्य, हिरवेगार, मस्त, शांत, थंड हवा असणारे ठिकाण वाटते आणि विलोभनीय निसर्ग सौंदर्य आपल्याला दिसते. छोटी झुडपे, झाडे दिसतात, तीही सर्व इथे मोठ्या प्रमाणात बघायला मिळतात. दुर्लक्षित असलेली सुळकाई टेकडी, त्यावरील सुळकाई माता मंदिर हे खरोखर एक उत्तम प्रेक्षणीय स्थळ आहे आणि प्रत्येकाने तिथे व्हिजिट करावी हेच इथे सांगायचं आहे.